जय शिवराय मित्रांनो, मी पुन्हा एकदा युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण या अगोदरचा क्लेमचा व्हिडिओ बघितला असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपल्याला एक स्ट्रिक सांगणार आहे की आपल्या फॉर्मची स्थिती काय आहे याची माहिती या व्हिडिओ मार्फत देणार आहोत. आपण याच्या अगोदरचा जर व्हिडिओ बघितला असेल तर आय बटनमध्ये तो व्हिडिओ दिलेला आहे, तो आपण पुन्हा पाहू शकता. आणि फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्याला एक डॉकेट I D number भेटतो. त्या डॉक्युमेंट डॉकेट I D मध्ये आपली अर्जाची स्थिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. आणि जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि अद्यापही आपण नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब केलेले नसेल तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया.
टेक्स्ट मेसेज आलेला आहे की dear farmer, your crop loss estimation has been successfully registered with following detail. म्हणजे हे आपले डिटेल आहे, तुमचे जे इन्स्टिमेट सादर केला तो सक्सेसफुल रजिस्टर झालेला आहे. आणि त्या ठिकाणी बघू शकता आपले नाव आहे ठिकाणी, कधी इन्सिडेंट घडला होता आपल्यासोबत, कधी पूर आला होता, आपण त्याची जी मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आपण त्या ठिकाणी माहिती भरली होती. त्या ठिकाणी बघू शकता ही कंपनी आहे सगळ्यात शेवटी आणि सगळ्यात लास्टला बघा तिकडं डॉकेट I D म्हणून दिसते, डॉकेट डॉकेट नंबर म्हणून दिसतोय झिरो सेवन तो, ठीक आहे, zero four zero one seven two. हा डॉकेट नंबर काय करायचा आहे आपल्याला घ्यायचा आहे. आणि आपण जेव्हा मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की ॲप्लिकेशन घेतलं होतं आपण क्रॉप इन्शुरन्स नावाचं, ते ओपन करायचं आहे या ठिकाणी. ओपन केल्यानंतर या ठिकाणी पुन्हा आपल्याला तीन नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे. ती तीन नंबरच्या ऑप्शन गेल्यानंतर पुन्हा पुन्हा अजून एकदा या ठिकाणी येऊन बघू शकता आपण. या ठिकाणी पुन्हा तीन नंबरचा ऑप्शन क्रॉप लॉसेस रिपोर्ट याच्यावर जायचं आहे. आणि यानंतरचं दोन नंबरचं ऑप्शन या ठिकाणी बघू शकता आपण. दोन नंबरचं ऑप्शन आहे या ठिकाणी crop lost status, म्हणजे आपण जे आपण फॉर्म त्यांना सबमिट केलेला आहे त्यां त्यांची नंतर त्यावर काय प्रोसेस झालेली आहे हे आपल्याला स्टेटस पाहण्यासाठी यावर क्लिक करायचं आहे. पण या ठिकाणी गेल्यानंतर या ठिकाणी विचारतो आपला docket I D. Docket I D म्हणजे तो हो हा जो नंबर आहे आपला जो टेक्स्ट मेसेज थ्रू आलेला आहे सगळ्यात शेवटचा झिरो चार झिरो दोन बहात्तर झिरो, तो काय असेल तो नंबर, तो नंबर काय करायचा आपल्याला ॲज it is इथं जशाच तसा टाकायचा आहे. या ठिकाणी मी टाकलेला आहे, ठीक आहे, असा टाकायचा आणि त्यानंतर डन करायचा आहे. ठीक आहे, डन केल्यानंतर थोडा वेळ लोड घेईल.
बघूया आहे, बघू शकता या ठिकाणी पूर्ण माहिती दिलेली आहे की तुम्ही या ठिकाणी तुमचा टोकन I D number दिसेल, तुमचं नाव पुन्हा दिसेल, मोबाईल नंबर, तुमचा जो जिल्हा असेल तो, कोणत्या कारणास्तव आपण क्लेम केला होता आणि कधी केला होता याची पूर्ण माहिती दिसते. इथं खाली बघू शकता सगळ्यात शेवटी ऑप्शन आहे इथं तीन सबमिटेड म्हणून ऑप्शन आहे. सबमिटेड म्हणून एस आपण फॉर्म फॉर्म त्यांच्याकडे सबमिट केलेला आहे क्लेमसाठी. दुसरा आहे I C action approval by I C, म्हणजे त्यांचा जो इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर असेल त्यांच्याकडून तो फॉर्म काय केलेला आहे, ॲक्सेप्ट केलेला आहे. आपण जो फॉर्म केला त्यांना ॲक्सेप्ट केलेला आहे. आता त्याच्या त्यावर काय होतं, त्या ठिकाणी तो जो इन्फेक्शन जो अधिकारी असतो म्हणजे तो पाहण्यासाठी येणारा अधिकारी, तो काय करतो, तो आपला फॉर्म घेऊन येतो प्रिंट आणि काय करतो तुमच्या जो सर्वे नंबर ठिकाणी काय करतो पूर्ण बघत असतो. मग या ठिकाणी तो क-, कधी येतो, एक सर्वे डेट आहे बघता त्या ठिकाणी सर्वे करायला त्यांचा अधिकारी येतो, अं, त्यांचा जो तालुका प्रतिनिधी असेल तो या ठिकाणी वीक येतो त्या ठिकाणी. तर काय करायचं आपल्याला, अं, या ठिकाणी बघू शकता शेवटचे दिसतोय ऑप्शन सर्वे डेट. ज्या दिवशी आपला सर्वे तो व्यक्ती करून जाईल, करून जाईल म्हणजे कसं आपला शेतामध्ये येणार, बघणार आणि त्यानंतरच तो अप्रुव्हल देणार. जर त्या ठिकाणी जर त्यांना आढळलं नाही की या ठिकाणी काही झालेलं नाही, तर या ठिकाणी फक्त अप्रुव्हल करेल, या ठिकाणी सर्वे डेटसाठी सर्वे करेल आणि तुमचं जर पेमेंट आहे तो त्या ठिकाणी पेमेंट तुम्हाला येणार नाही अकाउंटवर. ठीक आहे, तर क्लेम तेव्हाच करा ज्यावेळेस आपल्या या ठिकाणी नुकसान झालेले असेल आणि नसेल झाले तर या ठिकाणी आपण क्लेम करू नये. आणि ही झाली आपली, अ, प्रोसेस, अ, की या ठिकाणी आपल्याला स्टेटस कसं चेकायचं, चेक करत राहायचं. जसं जसं तुम्ही पाहत असाल तसं तसं या ठिकाणी तुम्हाला स्टेटस आपलं बदलत असेल. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला कंपनीला मेल कसा करायचा, कोणती पद्धत वापरायची आणि कॉल कशा पद्धतीने करून कोणती माहिती त्यांना सांगायची याचा पूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत. चला तर पुन्हा भेटूया. जय शिवराय.